कालच.
हम्म. तिकडं आता तू काय काम करतोस पुण्याला?
गाडी चालवणे.
पुण्यामध्ये गाडी चालवतोस का?
हां.
बरं, पगार किती आहे तुला?
10,000 रुपये.
10,000 रुपये.
हम्म.
माझ्या तर कमीच आहे मग.
हो. तुला किती आहे?
मला आहे 19,000.
आणि तू काय काम करतो?
मी ते हे काय काय कोण ते रे, कोणचं ते, हा कंपनीमध्ये करतोय.
काय कंपनीत काम?
ते मोबाईलच्या कंपनीत.
हम्म. किती एका दिवसाला बनते?
एका दिवसामध्ये 5-6 बनवते.
कोणचे कोणचे?
कोणची सॅमसंग, कोणची MI, Realme.
हम्म. बर.
ते 19,000.
महिन्याला किती पगार? 19,000 का?
हम्म.
तुझं लग्न झाले का नाही?
नाही बाबा, तुला दिसतं का मै लग्न?
मला वाटलं झालेच काय की.
बरं.
हां. पोरगी बिरगी बघितली का नाही?
तिकडे पोरी असतात का? तिकडे कंपनीमध्ये आपलं काम बघायचं असतं येन.
हम्म.
मी एक तुला पोरगी बघितली आमच्या कंपनीमधली, तुला पाहिजे का?
मग बाबा तूच कर तिच्याबरोबर लग्न.
अरे मी मायापाशी आहे, तुला पाहिजे का म्हणायला लागलं मी.
कोणती?
हाय ती, तुला दाखवतो पुन्हा फोटो. तिकडे पुण्याला गेल्यास आता घरी आलो की दोघेही.
हां. आणि त्या फोन कुठं आहे?
हे बघ, थांब तुला दाखवतो फोटो.
दाखव दाखव.
थांब हं. हे बघ, ही पोरगी आहे, दिसली का?
हो, दिसली दिसली.
हे बघ, ही. हे बघ.
पोरावानीच का ठाणल्यानं दिसायला?
ती पोरगच आहे, पोरगीच आहे, पोरावानीच का ठाणलंय तिनं.
असं आहे का? बरं बरं बरं.
बरं थांब, आता फोन आलाय मग हो, उचलतो मी.
बर बर.
झालं का रे? हॅलो. येतो येतो कामावर 2-4 दिवसांनी येतो. थांबा की आज जरासं, की घरी लग्न आहे त्याच्यामुळे थांबलोय मी. बरं येतोच, थांबा 2च मिनिट थांबा, दुसऱ्याकडून फोन यायला. ठेवा.
पुन्हा चालता फोन.
काही नाही, कधी आलास?
काय नाही, आज आले सकाळी.
बर.
बरं, इकडं बरं झालं येणं झालं तुला.
आता सुट्टी भेटली कामावरनं, म्हणलं आता येऊ जरा फिरायला जरा.
हम्म.
हाय आत्याच्या पोराचं लग्न, आलोय आता फिरायला.
हम्म. आम्ही त्याच्यासाठी चालतो की मग, भावाचंच लग्न आहे म्हणून.
होय. हां,
हां.
मग
भाऊ कोण हो तुमचा?
हाय बालाजी भालेराव.
अरे ते माझ्या आत्याचा मुलगाच आहे.
हां हां,
हां, यायला मग पाहुणेच निघाला
असं आहे का?
माहितीच नाही
तुम्ही तर.
मग
मग.
मग तुम्ही कोणत्या कंपनीत आहे?
आम्ही ड्रायव्हर कंपनी.
हं? अरे ड्रायव्हर आहे होय.
हां.
आणि तुम्ही?
कंपनीमध्ये आहे मी,
आईला चांगली नोकरी घ्यायला. कुठल्या कंपनीत आहे?
Mobile company.
मोबाईलच्या होय.
हम्म.
मग काय चालले?
काही नाही. तुम्हाला किती भेटतात पैसे पगार?
आम्हाला काय 7-8 हजार, 7-8 हजारच भेटतात आम्हाला.
नोकरी काय का नाही? 8,000. कोणची आहे नोकरी?
हा, नोकरी नाही, आम्ही पाणीपुरी विकतो.
पाणीपुरी. तो महिन्याला किती होते?
हो, महिन्याला तरी 7-8 हजार.
दिवसाला?
दिवसाला होते तर आमच्या पोटा पाण्यापुरते.
किती?
बर, तरी किती?
किती आता तरी 4-5 हजार.
एका दिवसाला?
हो.
मग काय चाललंय?
एका दिवसाला होते.
काय नाही.
मग तुम्ही कुठल्या गावचे?
आम्ही पुण्याचे.
पुण्याचे आहेत होय. आणि तुम्ही?
आम्ही दोघे तिथंच होता. ह्याचं जरासं लांब आहे घर, मग जरासं जवळ आहे.
होय. होय, आणि तुम्ही दोघं भाऊ भाऊ दिसताय.
हम्म.
हां, भाऊ सर.
हां, मग नाव काय म्हणला तुमचं?
प्रतीक.
होय, बर बर. तुमचं निखिल.
हम्म.
बर. मग काय चाललंय? लग्न बिग्न झालं असेल. मंडळी कुठे गेली?
नाही. हम्म?
मंडळी बिंडळी आहेत का नाही?
काहीच नाही आम्हाला, काहीच झालं नाही.
लग्न नाही होय अजून तुमचं?
आमचं बी नाही.
2-3 महिने झाले आता शिकतो कंपनीमध्ये लागलो मी.
हां हां, मी तिथं बसलेलो, तुमचं बोलणं ऐकलं.
हम्म, हम्म.
तुम्ही ह्याला म्हटलं की तुम्हाला पोरगी बघितली मी.
हम्म, हम्म.
मला बघा की माझ्यासाठी पोरगी.
तुमच्यासाठी का? बरं बघतो.
बर बर.
ह्यालाच मी माझ्या कंपनीचा ड्रायव्हर ठेवलं की ह्याला मी माझा ड्रायव्हर.
होय, बरं बरं.
हां.
मग पोरगी बघा की ह्याच्या बरं दाखवा बरं, कोणता फोटो दाखवता आता? दाखवा बरं, हसू नका.
थांब दाखीत हा तुला. ही.
मस्त आहे राव पोरगी.
हम्म.
त्याचा नंबर बिंबर मिळेल का? नाही म्हणा. येडा येडा.
नाही मिळत ना राव, आमच्याच कंपनीमध्ये नाही जमत तुम्हाला.
कसं काय बरं जमत नाही म्हणजे आम्ही माणसंच आहे ना.
नाही राव, तुम्हाला कशी जमल ती? तुम्ही पाणीपुरी विकणार आहे ती कंपनीमधली.
मग मग ते एक तुमचं बरोबर आहे.
हम्म.
मग काय एवढं असतं होय तेव्हा कुठं? द्या की नंबर बिंबर. नाही म्हणा.
तर नंबर बिंबर माझ्याकडे आहे का नंबर?
असलं तर द्या की मग.
माझ्याकडे नाहीच नंबर, मी तुम्हाला कुठून देऊ?
मग बघून द्या परत.
पोरीचा फोटोवर आला नंबर देताय ना.
हो, पोरीचा फोटो आहे पर नंबर देतो की.
हां, बरोबर बोलले पाहुणे. हा, तो पोरीचा फोटो आला, नंबर कसं काय नाही आला?
2 दिवसानं जाणार आहे की मी कंपनीमध्ये, तेव्हा देतो तुम्हाला नंबर.
बरं बरं, मला एक काम बघा की मग कंपनीत.
बघतो की कोणचं बघायची.
कुठल्याही कंपनीत बघा तुमच्या ह्याने.
बर.
Taxi driver.
हां, ड्रायव्हर नाही बनायचं.
ड्रायव्हर बनायचं का टॅक्सीचा? मग काय बनायचं?
कंपनीत बघा चांगलं पोरगी भेटते.
कंपनीत का? बर.